दिंडोरी तालुक्यातील वणी येथे सर्व समाज बांधवांकडून ऑपरेशन सिंदूर व शहीद जवानांना मानवंदना व भारतीय सैन्य दलाने केलेल्या कामगिरीचं कौतुक करण्यासाठी तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. वणी येथे जगदंबा माता मंदिर येथून पांचाळ गल्ली, खाबिया चौक, संताजी चौक, संविधान चौक, मेन मार्केट वणी, पिंपळगाव रस्ता, वणी पोलीस स्टेशन समोरून वणी ग्रामपंचायत समोर या यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी पाकिस्तानचा जोरदार निषेध करण्यात आला. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. पाकिस्तानने केलेले घाणेरडे कृत्य आपल्या भारतीय जवानांनी जोरदार प्रत्युत्तर देऊन पाकिस्तानचा खोटारडेपणा जगासमोर आणलाय. अशा आपल्या भारतीय जवानांनी ऑपरेशन सिंदूर कारवाई करून जगासमोर भारत कोण आहे, भारत कुणासमोरही गुडघे टेकणार नाही असा संदेश दिलाय. भारतीय सैन्य दलाने केलेल्या कामगिरीचं कौतुक करण्यासाठी ही तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आली. यावेळी वणी गावचे उपसरपंच विलास कड, माजी उपसरपंच मुन्नाभाई मणियार, राजेंद्र उफाडे, महेंद्र पारख, प्रवीण बोरा, महेंद्र बोरा, मयूर जैन, डॉक्टर मधुकर आचारी, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य किरण गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्ते संतोष गावित, वणी पोलीस ठाण्याचे एपीआय सुनील पाटील तसेच सर्व पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त तैनात केला.
एकदम निर्लज्जपणे निशस्त्र अशा सर्वसाधारण कुटुंबांना आपल्या कुटुंबाच्या समोर जो त्यांनी हल्ला चढवला, खरोखरच आपण तर सर्व त्याचा निषेध करतो. कारण या पाकिस्तानी पोचलेले आतंकवादी फक्त हे पाकिस्तान इतक्या दिवसापासून आपल्या भारतावर कुठल्या न कुठल्या पद्धतीने फक्त तोंडसुख घेत होतं, परंतु आपली भारतीय सेना, जो आपल्या भारताचा इतिहास आहे मुघलांपासून ब्रिटिशांपासून आतापर्यंत कधी भारतातली कुठली बी सेना ही कायम यांची शौर्यगाथाच आपण ऐकत आलो. आणि फक्त आणि फक्त चार दिवसामध्ये चौथ्या दिवशी पाकिस्तानला आपले घुटणे टेकावं लागले आणि जगापुढे भीक मागावं लागली का काही करा भारताला थांबवा. तरी बघा भारताने कुठल्याही प्रकारचं पाकिस्तानाशी युद्ध म्हणून खेळलं नाही, फक्त आतंकवादाच्या विरुद्धात त्यांनी ती कारवाई केली आणि ती बी अशी परफेक्ट तेवढ्या पुरतीच, कुठल्याही पाकिस्तानी नागरिक असो तर त्यांची मिलिटरी असो त्यांच्यावर अटॅक केला नाही आणि संपूर्ण जगाला दाखवून दिलं का आम्ही चार दिवसात काय करू शकतो. आणि निश्चितच आपली पाकिस्तानची जी आज आव-, दयनीय अवस्था झाली, त्यांनी आपल्या सेनेपुढे जे हतबल झाले, खरोखर खरोखरच आपल्याला या आपल्या सेनेचा खूप स्वाभिमान आहे. मी तर यावेळी हे सांगेल आपण भले आपण त्या युद्धभूमीवर सीमेवर लढू शकत नाही, परंतु आपल्या या सैनिकांचा मान सन्मान, त्यांच्या कुटुंबाचा मान सन्मान आपण करायला शिकलं पाहिजे. कारण हे लोक आपण बघितलं एकवीस एकवीस बावीस बावीस वर्षाचे तरुण आपल्याकरता या युद्धामध्ये पाकिस्तानच्या समोर लढले आणि आपले प्राण दिले. आपण इतके आयुष आरामात चोवीस तास मजेत राहतो, परंतु आपल्याला एकच करू शकतो आपण, ज्या ज्या छोट्या छोट्या देशांनी आपल्याला भारताला विरोध केला ते तुर्कस्तान, अहो एवढे छटाकभर देश, त्याची लायकी पण नाही, त्यांनी आपल्याला ड्रोन पाठवले.
सन्मान तिरंगा यात्रा या यात्रेसाठी उपस्थित सर्व सर्व मान्यवर, पहलगाममध्ये जो आतंकवाद्यांनी जो काही भ्याड हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये आपले भारतीय त्या ठिकाणी निधन झालं. त्याचं उत्तर म्हणून भारताने पाकिस्तानला जे काही आतंकवाद्यांचे अड्डे असतील ते पूर्ण उद्ध्वस्त केले आणि भारत पूर्ण जगामध्ये काय करू शकतो ही ताकद भारताने त्या ठिकाणी दाखवून दिलं. पाकिस्ताननी जे मिसाईल पाठवले पण भारताने एक मिसाईल सुद्धा एंट्री करून दिलं नाही. ही खरी भारताची ताकद त्या ठिकाणी भारताने दाखवून दिली. कारण भारतामध्ये, जगामध्ये भारत आपला आज पाचव्या क्रमांकावर आहे. ही ताकद दाखवण्याची गरज होती. या ताकदीमुळं इतर देशांना सुद्धा लक्षात आलं का भारत काही हा छोटा देश, हलका देश नाही. या देशाशी खेटणं हे अवघड आहे. ही काळाची गरज होती म्हणून भारताने त्या ठिकाणी पाकिस्तानला ते धडे दाखवले आणि पाकिस्ताननी एक दोन तीन दिवसात त्या ठिकाणी गुडघे टेकवले आणि शरण आले. असं भारताचं कोणी आता नाव घेणार नाही. आणि ज्या भ्याड हल्ल्यामध्ये जे काही आपले बांधव त्या ठिकाणी शहीद झाले त्यांना आपण आपल्या सर्वांच्या वतीने एक श्रद्धांजली अर्पण करू आणि जे भारताचे जे आपले इंडियन आर्मी, या आर्मीनी जी त्यांची ताकद दाखवली त्यांचं आपण अभिनंदन करू आणि भारताच्या यापुढे कोणी नादी लागणार नाही. ही या पद्धतीने आपण सर्वांनी आज या ठिकाणी वणी या सारख्या ठिकाणी तालुक्याच्या वतीने एक तिरंगा यात्रा संपन्न केली. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, वणी.